याच्या अगोदर कुठल्याही प्रकारची नोटीस न देता त्यांनी आमचं घर पाडलं. त्यावेळेस आईला मारहाण केली, भावाला मारहाण केली.
रात्रीचं मला मारलं त्यावेळेस म्हणजे आम्हाला ते मारूनच टाकायचं.
आता हा दुसऱ्यांदा प्रकार आहे. दुसऱ्यांदा पण आम्ही आता PWD विभागाला आमची जेवढी जागा जात होती 1100 स्क्वेअर फूट ती मोजून दिली होती. त्याचा आमचा पूर्णपणे संबंध संपला होता. त्यांनी त्यांची जागा ॲक्वायर्ड करून घेतली आणि उर्वरित जागा जी होती त्या जागेवर आम्ही राहत होतो. त्या जागेवर राहत असताना अचानकपणे रात्रीच्या वेळेस 11 ते 12च्या दरम्यान त्यांनी हल्ला केला. JCB आणलं, माझ्या भावाला मारहाण केली, त्याला घराच्या बाहेर घेऊन गेले आणि तिकडे नदीत नेऊन मारहाण केली आणि त्याला धमक्या दिल्या की जर तू या जागेवर येशील तर तुला मारून टाकू. या दादाला, भाऊला, रावसाहेब दानवे, मधुकर दानवे आणि संतोष दानवे यायला ही जागा बिल्डिंग अशा प्रकारची बिल्डिंग बांधण्यासाठी जागा पाहिजे. तू आता डबल इथं येऊ नको, नाही तर तुला मारून टाकू. हसनाबाद, दाभाडी, राजूर असल्या कुठल्याही एरियामध्ये तुम्हाला दिसला तर तुला मारून टाकू, असं गावगुंडा लोकांना सांगू शकतो.
हे तुम्ही ऐकून घ्या.
ते स्वतः त्याला पण विचारू शकता साहेब.
याला मारलेले.
याला
याला मारहाण केलेली
मला मारहाण केली.
मारलं सर त्यानं. पहिल्या वेळेस बी मला मारलं होतं, आता याला मारलं सर.
मॅडम मॅडम एक मिनिट मॅडम, पाठी, सॉरी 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 सर.
रात्री 12:30 वाजले होते. मी गणपतीची सवन जागा केली. म्हणलं उद्या सकाळी आपण गणपती काढायला लागू. तर गणपती काढायला लागून जागा सवन गिवन केली. मी दमलो तर झोपलो. तर 12 साडेबारा वाजता, 12 साडेबारा वाजले होते तेव्हा ते लोक आले. त्याने मागची ही घराची जी भीत आहे ही पडली धपकून. म्हणलं कसं काय पडली? ते पाहायला गेलो तर लगेच 7-8-10 जण वर आले. वर आल्याच्या नंतर ते एकानं मग तोंड दाबलं, एकानं गळची बी धरली, आणि 5-6 जणांना मग हातपाय वर केले आणि या टाकीजवळ नेऊन मला मारलं. मारून सनी तिकडे नेलं. म्हणलं मरणाचं मारले. नंतर मला म्हणायला लागले की मी रावसाहेब दानवे, संतोष दानवे, मधुकर दानवेची माणसं आहे. जर या जागेवर जर आला डबल तर तो तंगडं काढीन, नाही तर तुला गोळ्या घालीन. राजूर दाभाडी हसनाबाद जर दिसला तर तुला मारून टाकीन म्हणे.
माझा खाना म्हणजे
तू या जागेवर डबल पुन्हा फिरून यायचं नाही.
आता ही आई
आता मग
यापूर्वी
गणेशराव
आणि याच्यानंतर मी आम्हाला मारहाण झाली.
एकच
आम्ही आलो आहे. त्याचा कोणाचाही बाप आता काही
आडवं करणं.
सतत आम्हाला धमक्या देते, धमक्या देत आहे सर.
सर धमके देते सर, मारून टाकायचे धमके देते डायरेक्ट. रावसाहेब आम्ही बांगले घेऊन म्हणतो तंगडं काढा, हे काढा, कस काय जागा देत नाही.
ही हुकुमशाहीच झाली सर.
हा नाही मग कायदेशीर जागा घ्या ना.
आम्ही राहतो नाही सर या गावामध्ये.
तू रातची लोक कस काय मारतो? हा
वाळूवाले ते काही म्हणते.
काय काय
अरे गणेशराव, फक्त बूम खाली पकडा ना, खाली खाली पकडा, आवाज जातोय.
याला काय गरज होती मध्ये जागा घ्यायची?
हो गणेश जाधव, इकडं.
हा
अरे तुम्ही सगळ्यांच्या फील्ड मध्ये येत असं नाही करत.
खाली पकडणार तिथं फक्त असं.
या अगोदर तो म्हणत होता तो जर जागा खाली करत नसेल तो ॲट्रॉसिटी टाकतो म्हणे.
ए भाई, याच्या हातून बूम काढ यार.
कसं ॲट्रॉसिटी मला टाकतो म्हणे. अरे गणेश
अरे थांबा हो, बूम नका टाकू बाजू.
खाली सारखा.
ॲट्रॉसिटी टाकतो
सामाजिक कामामधून आम्हाला.
मॅडम थोडसा प्लीज, मॅडम थोडसा प्लीज
तोंडी सांगा आता, तोंडी सांगा. ए, बाई, तोंडी सांग. तोंडी सांग, हो. तोंडी सांग. काही मारत नाही, मारलं तर पाहून घेऊ. मेलं त्याला एक तर जागा देऊन टाकू त्याला, एक तर आम्हाला मारून टाक एक आणि जाळून घे.
त्याला नाही साहेब, त्याला फक्त आम्हाला मारून टाक, बिनादास मारून टाक म्हणा, रातचं काय मारतो?
त्याच्या डोळ्यात 4-5 वर्षापासून घटपोट चालू होती सर.
अण्णा अण्णा, हात नका घालू.
मी डायरेक्ट डबा घेतो
त्याला जी मस्ती आहे ती मस्ती आम्ही उतरवू, तुम्ही आमची काळजी करू नका.
नाही साहेब, त्याला म्हणा रातचं काय मारतो, दिनादास येऊन मारून टाक म्हणा.
ते जर तुम्हाला आम्ही सगळं प्रशासनही पाहतो, तुम्ही काळजी करू नका. आता भेटायला आलो ना आम्ही.
सर. याला ही जागा लागत असेल ना, त्याला जागा देऊन टाक तुम्ही, पण एक तर मारून टाक त्याच्या हातानं.
आम्हाला समाजातून बेदखल करायची धमकी देत होते.
साहेब, एक मिनिट, एक मिनिट. साहेबांना आम्ही PSI SP ला जाऊन भेटलो
अ सर, ये
हा,
आणि SP
या पायऱ्यात पाडत नाही सर ये
हे
ला काय म्हणतो
पोलीसवाले.
गणेशराव, असा बूम पकडा फक्त असं.
आम्ही, इथं एक मोठी पोलीसची रावटी टाका आणि यांना संरक्षण द्या. अजून दिलं नाही साहेब. आला पोलीस दिलं.
दिलं.
दोघे जण होते
एक एक दोघे
दोन
दोन आलेले,
पण ते सर अवती भवती फिरूच राहिले ते लोक आमच्यावर ध्यान ठेवून.
काही नका करू, थांबा जरा.
हे सगळं रेकॉर्ड यांच्याच बाजूने करू.
विमलाबाई संत्रे ना, विमलाबाईचं आजीच्या नावानं काय ना?
विमलबाई बाबूला संत्रे दुसरं जे आले सर, मला एलदेरी साहेबांनी त्याला सर ऐका ऐका, थांब थांब साहेब, याच्यामध्ये हाच प्रकार नाही,
थांब थांब ना, थांब ना. हे विमलाबाई नाव आहे ना, ए आजीचं नाव.
याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे सर.
भ्रष्टाचार बघू शकता तुम्ही. हा PWD विभागाचा आहे, याच्यामध्ये कशा प्रकारे भूसंपादन केलेलं आहे
जी कुठल्याही जमिनीला त्यांच्या धक्का न लागता कोट्यवधी रुपये उचलून घेतले सर.
हे पाय. हे रावसाहेब दानवेच्या भावाचे हे तुम्ही
भरपूर प्रमाणामध्ये याच्यामध्ये
विमलबाई बाबूराव
31 लाख रुपये उचलेले काही ना
पैसे उचलून घेतले सर.
विमलबाई
कोट्यवधीचा भ्रष्टाचार
95,000 आहे. आणि मला
बाबूराव संत्रे, बाबूराव
याच्यामध्ये
मात्र मी कायदेशीररित्या हे
संत्रे.
मोठा स्कॅम आहे सर हा.
माझं 111 गट नंबर आहे, 104 स्क्वेअर मीटर आहे माझं घर आणि मला एवढा मोबदला भेटलेला आहे सर.
या पाहणी दरम्यान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, लोकसभेचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्यासह भोकरदनचे माजी आमदार चंद्रकांत दानवे आदींची उपस्थिती होती.
माझ्यासोबत विमलाबाई बाबूलाल संत्रे यांच्या कुटुंबास भेटण्यासाठी आलो.
गणेशराव,
हे शोकाकुल कुटुंब, अन्यायग्रस्त कुटुंब. ही आजी हिचं वय पाहिल्यानंतर जी दादागिरी, जी मस्ती, सत्तेचा माज या गावात आल्यानंतर आम्हाला दिसला. म्हणजे एखाद्या जागेवर नजर पडली ती जागा रावसाहेब दानवे यांना विकत दिलीच पाहिजे
तुकाराम, तुकाराम आई जवळ काय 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 समाधान तुझी
बस बस बस.
अशा प्रकारचा दबाव त्या दानवेंनी, आमदारांनी, खासदार मंत्र्यांनी या कुटुंबावर टाकलंय आणि हे घर त्यांचं जबरदस्तीनं पाडून त्या कुटुंबाला मारहाण केली. मला वाटतं की बिहारसारखी स्थिती या भागामध्ये या रावसाहेब दानवे आणि त्यांच्या चेले चपाट्यांनी सुरू केली असावी असा एक एकूण परिस्थिती आहे. एक सामान्य गरीब कुटुंब, बहुजन समाजातील कुटुंब, स्वतःची मेहनतीनं स्वतःचं घर आणि कुटुंब चालवणारे कुटुंब, दिवस रात्र घाम गाळून स्वतःच्या कलाकृतीने गणपतीचा उत्सव असेल, कुंभार जातीचं एक कुटुंब, आणि या कुटुंबाला जमीन हडपण्यासाठी ज्या पद्धतीनं त्रास दिला जातो, छळला जात आहे आणि मारहाण केली जाते, त्यातलं राज्य म्हणजे कलाकारांना भाजपचे नेतीनं कुटुंबाकडून छळ आणि जमीन प्रयत्न करत असतात. तर या पोलीस प्रशासन काय करत? मी भेटल्यानंतर यांच्या वेदना मला समजल्या. देवा धर्माच्या गोष्टी सांगतात नालायक लेखाचे, आणि त्यांनी त्यांची या मूर्त्या तयार होत्या. कुंभार कुटुंब, कलाकार कुटुंब, कलाकार कुटुंब, या देवता देवी देवतांची विडंबना करताना यांना धर्म आणि संस्कृती आठवत नाही. केवळ सत्तेतून पैसा, सत्तेतून जमीन बळकावणं, गरीब लोकांना धाक धपटच्या देऊन त्यांच्यावर दबाव टाकून त्यांना त्रास देणं, एवढंच जर होत असेल तर हा विषय आम्ही हाती घेतलाय. मी आपल्या कुटुंबाला आज सांगतोय की ह्या प्रकरणाचा आम्ही छडा लावू शेवटपर्यंत आणि या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी आम्ही शर्थीचे प्रयत्न करू. मी सगळ्या प्रशासनालाही भेटून पत्र देऊन विधानसभेमध्ये आवाज उचलू आणि अशा बिहारसारखी परिस्थिती आणणाऱ्या लोकप्रतिनिधीला भविष्यात त्यांची जागा कुठे आहे हे आपण ठरवलं पाहिजे. ही स्थिती कुठेही महाराष्ट्रात नाही जी स्थिती मला आत्ता जालन्यात दिसते आहे. एकीकडे हायवे जात असताना, रोडचं काम होत असताना स्वतःच्या जमिनी वाचवायच्या, स्वतःचं घर वाचवण्यासाठी सरळ रस्त्याला मोड द्यायची आणि दुसऱ्यांच्या जमिनी हडपण्यासाठी त्या कुटुंबाला बेघर करायचं, त्याचं घर पाडायचं, त्याला मारहाण करायची. मला वाटतं ही मस्ती जी आहे ती सत्तेतून आणि पैशातून आलेली मस्ती आहे. ती मस्ती महाराष्ट्रामध्ये आणि लातूरकर पुढच्या दिवसामध्ये, जालनाकर पुढच्या दिवसामध्ये जिरवल्याशिवाय राहणार नाही. आणि आत्ता जो काही दिवा त्यांचा थोडासा फडफडतोय तो लवकरच राजकीय दिवा विजेल, त्यावेळेस त्यांची जागाही त्यांना दिसेल असं मला पूर्णतः दिसते आहे. मी सर्वतोपरी या कुटुंबाच्या पाठीमागे मदत करण्यासाठी उभा आहे. शासनाकडून काय मदत मिळायची आहे, यांना काय यांना पोलीस प्रशासनाला आणि सांगतोय, मी पत्रे पाठवणार आहे, यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही आता पोलीस विभागांची आहे, महसूल कलेक्टरची आहे. मी त्यांनाही दोघांनाही पत्र देणार आहे. आणि या कुटुंबाला जर उद्या काही झालं असेल तर यांच्या कुटुंबाच्या उद्या यांचं का उद्या जीव गेला, यांना पुन्हा काही दगाफटका झाला तर रावसाहेब दानवे आणि त्यांचं कुटुंब यासाठी जबाबदार ठरतील. हे सुद्धा संतोष दानवे हे जबाबदार ठरतील, मधुकर दानवे हे जबाबदार ठरतील, असं पत्र त्यांच्यावर उद्या जबाबदारी फिक्स.
एक मधुकर पोरं मारतो सर.